श्री स्वामी समर्थ. नमस्कार, Yashica Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला अगदी सारस्वत पद्धतीमध्ये अळूचं खतखतं दाखवणार आहे. म्हणजे अळूची भाजी असते ना ती. आता अळूची भाजी आपल्याला गावामध्ये वगैरे असं जंगलात वगैरे खूप असं पाऊस पडला की मिळते, पण मुंबईला कसं जूनमध्ये वगैरे जरा फ्रेश अळू मिळतो. तर मी आज तुम्हाला ही बघा अळू ही दाखवते तुम्हाला काय काय साहित्य आहे ते. ही अळूची पानं आहेत, तर अशी अळूची पानं येतात. ही भाजीचं अळू आहे. हां, तर हे मी आता चिरून घेतलं आहे. हे मी तुम्हाला अळू दाखवण्यासाठी ठेवलं आहे. हे देठ आहेत अळूचे. हे सगळे भाजीच्या अळूचं संपूर्ण हे घ्यायचं देठ वगैरे आणि चिरायचं आहे. हा मी मिरच्या घेतल्या आहेत, मी लसूण घेतली आहे. तुम्हाला जर उपवासाला किंवा गणपतीसाठी वगैरे करायचं असेल तर लसूण वापरायची नाही, बाकी तुम्ही सगळं वापरू शकता. आणि इथे मी थोडीशी राई घेतली आहे, हिंग घेतली आहे. इथे मी थोडंसं खोबरं घेतलं आहे, गूळ घेतला आहे थोडा, चवीपुरताच घेतला आहे, जास्त नाही आहे. हळद आहे. इथे मी तेल घेतलं आहे फोडणीसाठी. इथे चिंच घेतले आहे, इथे शेंगदाणे घेतले. इथे तुम्ही पावटासुद्धा घेऊ शकता किंवा काळा वाटाणासुद्धा लोकं घालतात, मक्याची कणसं घालतात आणि ऋषीला भाजी करतात, तशी तुम्ही करू शकता. आणि हे मी अळू चिरून घेतलं आहे. आता हे सगळं काय करायचं आहे, हे सगळं कुकरला आपण शिजवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आहे ना जरा अर्धा ग्लास पाणी होता, अर्धा ग्लासापेक्षा पाव ग्लास पाणी ओतलात तरी चालेल, कारण हे शिजायला हवं म्हणून. आणि हे कुकरला लावून घ्यायचं आहे दोन्ही, आणि हे दोन्ही शिजवून घ्यायचे आहे. आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवते हे आणि लसूण आहे ना, खोबरं आणि लसूण हे मिक्सरला असं थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. हां, आणि मग तुम्हाला मी दाखवते काय करायचं ते. चला आपण हे सगळं उकळून, हे आपण वाटण आहे ना, लसूण आणि खोबरं असं जाडसर वाटून घेतलं आहे, ह्या मिरच्या चिरून घेतल्या. आता आपण ना ह्याचं सगळं फोडणी करूया. हे मी शेंगदाणे उकडवून घेतले, शिजवून घेतले. आणि हे आहे ना अळू आहे ना थोडं कुकरला लावून बारीक करून घेतलं आहे. तुम्ही रवीनी बारीक करू शकता किंवा मिक्सरला एक 2-3 सेकंड लावून अगदी एक थोडंसं असं फिरवलं तरी एवढं बारीक होतं. शिजल्यानंतर खूप छान बारीक होतं, म्हणजे असे रेषे रेषे लागत नाही. आणि आता आपण फोडणीची तयारी करू. चल, फोडणीसाठी तेल घ्यायचं आहे. राई घालायची, हिंग घालायचं आहे.
थोड्या मिरच्या घालून घ्यायचे. आता हा कोळ ओतायचा आपल्याला. त्यामुळे हळद घालायची. पण शेंगदाणे घालायचे आणि खोबरं लावायचं आहे. चवीनुसार मीठ हे घालायचं आहे, गूळ घालायचं आहे. आता शिजून झाल्यामुळे आपण ह्याच्यामध्ये थोडा चिंचेचा कोळ घालूया. तुम्ही चिंच घातलात तरी चालेल. चवीनुसार मीठ घाला तुम्ही. मंडळी, अळूची भाजी तयार झालेली आहे आपली. खूप मस्त असा सुगंध येतोय घरामध्ये, एकदम भन्नाट झालेली आहे आजची भाजी. तर अळूचं फतफता म्हणतात त्याला. तर या तुम्हाला दाखवते मी. शेंगदाणे वगैरे असं घालून हे बघा, खूप असं छान असं झालेलं आहे. घट्ट पण आहे, म्हणजे अगदी भाकरीबरोबर खायला, चपातीबरोबर खायला असं छान असं झालेलं आहे. तर आपल्या गणपतीमध्ये किंवा ऋषीच्या भाजीमध्ये कणीस वगैरे घालून अशी भाजी करतात. तर बघा तुम्हाला कशी वाटते ही आमची भाजी, कमेंट्स करून मला सांगा. तुम्हाला आवडली असेल तर तुम्हाला ही आमची भाजी आवडली असेल, अळूचं फतफतं आवडलं असेल, गावच्या पद्धतीने आमच्या सारस्वत पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. आणि प्लीज जरा आमच्या व्हिडिओला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टशिवाय आम्ही आमचा चॅनल पुढे जाऊ शकत नाही आहे. त्यामुळे तुम्ही जरा कमेंट्स करा चांगल्या चांगल्या आणि शेअर करा सगळ्यांना, अशी आमची विनंती आहे. नमस्कार.